नमस्कार, मी रोशनी पाटील रोशनी किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवूया कोकाचं मटण, कोक पक्षाचं मटण. तर चला तुम्हाला मी साहित्य दाखवते. हे आहे कोकाचं मटण. कोक पक्षी असतो, खाडी किनारे भेटतो हा, पुरत्या मांडून पकडलेला पक्षी आहे हा. कोकाचं मटण आपण करूया आज. हे मटण घेतले आपण, हे बटाटे घेतलेत, गरम पाणी, कोथिंबीर, हळद, हिंग, मसाला आपला घरगुती, मीठ, वाटण, थोडासा नारळ भाजून घेतलेला आहे, सुकं खोबरं आणि ही लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीरची पेस्ट आहे. ही कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट आहे. आपण कांदा चिरून घेतला आहे, टॅमॅटो पण चिरून घेतले आहे. हा आपला लसूण थोडासा ठेचून आणि मिरची घेतली आहे ठेचून, एवढं साहित्य आणि तेल. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर चला आता आपण कुकरमध्ये शिजवूया. याला कुकरला शिजवायला लागतं, दोन शिट्ट्या झाला की होतं. तर चला तेल टाकूया आपण याच्यात. दोन चमचे तेल टाकले मी, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हा लसूण घेतला आहे आणि मिरची ती घालून घेऊया. हिंग घ्यायचा थोडासा, तो टाकून घ्यायचा. आता आपण हा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो टाकायचा आहे. लगेच आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. थोडंसं टॅमॅटो जास्त लागतं कारण ते थोडंसं वसट लागतं, म्हणून टॅमॅटो किंवा थोडीशी चिंच पण घालू शकता. पण मी टॅमॅटो हा साबूत पण घेतला आहे आणि एक टॅमॅटोची पेस्ट पण करून घेतली, छोटे आपले मीडियम साईजचे टॅमॅटो. आता हे चांगलं शिजून घ्यायचं आहे टॅमॅटो आणि कांदा. गॅस मीडियम करू शकता तुम्ही. दोन मिनटं लागतील आपल्याला.
आता याच्यात आपण कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया. ही पण छान परतून घ्यायची. छान अगदी दोन ते तीन मिनिटासाठी अजून आपल्याला परतवायचं आहे हे. याला काय जास्त कुठले मसाले नाही लागत, आपले घरगुती मसाल्याने छान होत तयार होतं हे आणि एकदम लागतं पण छान. या थंडीमध्येच येतात हे पक्षी. माझ्या पप्पाने पकडून दिलाय उरत्या मांडून. आता याच्यात आपल्याला हळद घालायची आहे आणि मसाला दोन ते तीन चमचे मसाला घेतला आहे मी, तो घालून घ्यायचा आहे. आपली लसूण अद्रकची पेस्ट. आता आपल्याला हे मटण घालून घ्यायचं आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ, आपल्याला लगेच पाणी नाही घालायचं आहे, थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर. झाकण ठेवून याच्यावर पाणी घालायचं आहे. दोन मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आपले दोन तीन मिनटं झालेले आहेत. हे बघा, त्याला आपोआप पाणी सुटलं आहे. त्याच्यात आपल्याला अजून गरम पाणी टाकायचं आहे. मीठ पण आपण चवीनुसार टाकूनच घेऊया. आणि हा ताटावरचाच पाणी आपण पहिला घालायचा आहे. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे किंवा रस्सा पाहिजे तेवढं आपण याच्यात घालायचं आहे. याला दोन ते तीन शिट्या घ्यायच्या आहेत. नंतर आपण बटाटा घालायचा. आता पाणी घालते मी गरम केलेला, आणि थोडंसं वाटण पण घालायचं आहे. हे फक्त खोबऱ्याचं भाजून केलेलं आहे वाटण, हे ते घालायचं आहे आपल्याला थोडंसं. त्याच्याने छान तरी येते आपल्या रसाला. आता मी तर थोडीशी चव घेऊन बघते. मीठ वगैरे बरोबर आहे. आता आपण या कुकर लावून दोन शिट्ट्या घेऊ आणि बघूया शिजले का. तर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, नंतर बघू आपण शिजले का. थोडा वेळ लागतो शिजायला. नंतर बटाटा घालायचा आपल्याला. बारीक गॅसवर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर चला आपण दोन शिट्ट्या झाल्यावर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंडा झाला आहे. आता आपण खोलून बघूया. हे बघा, शिजले पण मटण. हे बघा, छान शिजले पण. आता आपण याच्यात बटाटे टाकूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, असेल तर नसेल तरी चालेल. आता आपण परत एक एक शिट्टी काढून घेऊया याची.
थोडंसं मीठ टाकायला लागेल आपल्याला. आणि आपण हे दोन लिंबूचे तुकडे पण घालूया. मीठ घालायला लागेल. थोडंसं पाणी पण घालून घेऊया, कारण मला थोडा रस्सा पाहिजे. मीठ थोडंसं कमी झालं आहे. थोडीशी कोथिंबीर पण घालूया. आता आपल्याला परत एक शिटी घ्या घ्यायची आहे. एक शिटी झाली की आपलं मटण तयार आहे. मग आपण सर्विंग प्लेटमध्येच मी तुम्हाला दाखवेन घालून. आता मी परत कुकर लावते. हे बघा, मी कुकर परत लावून घेतला आहे. आता आपल्याला परत एक शिटी काढायची आहे. एक शिटी झालं की आपलं चिकन तयार आहे. चिकन किंवा मटण आपण काहीही बोलू शकतो. मग मी तुम्हाला सर्विंग प्लेटमध्येच काढून दाखवेन. हे बघा, आपला कुकर पण थंड झाला आहे. दोन शिट्या आपण परत घेतल्या याला. हे बघा, आपलं मटण पण तयार आहे. हे बघा, तरी वगैरे खूप छान आलेले आहे. आता आपण याच्यात ओतून घेऊया. आणि याच्यावर कोथिंबीर घालूया. झालं आपलं कोकाचं मटण रेडी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका. Thank you.
माझ्या फोन.